बांधकाम कामगारांच्या नोंदणी, नूतनीकरण, किट वाटप, अन्य प्रक्रियांसाठी जिल्हा कामगार मंडळ प्रशासनाने ठराविक तालुकानिहाय ऑनलाईन सेंटर सुरू केले आहे. मात्र या नव्या व्यवस्थेमुळे कामगारांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असून मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतोय. तसेच गर्दीमुळे अनेक गैरसोयींचा सामना देखील नागरिकांना करावा लागतोय.
शहरातील आनंद प्लाझा येथील ऑनलाईन नोंदणी सेंटरवर सकाळपासूनच सातशे ते आठशे पुरुष आणि महिला कामगारांची गर्दी दिसून येते. आपला नंबर लवकर लागावा म्हणून हे कामगार पहाटे दोन वाजल्यापासून थंडीत रांगा लावून बसलेत. दिवसभरात फक्त दोनशे नोंदणीची मर्यादा असल्याने उर्वरित कामगारांना रिकाम्या हाती घरी जावं लागलं. यामुळे कामधंदा सोडून आलेल्या लोकांना काम न झाल्याने परतावं लागतंय. शहर आणि ग्रामीण भागातून अनेक महिला भाडोत्री वाहनांनी रात्रीपासूनच सेंटरवर पोहोचतायत. लहान मुलांसह थंडीत उपाशी पोटी बसलेल्या या महिलांना मूलभूत सुविधा नाहीत. पिण्याचे पाणी, लघुशंकेची व्यवस्था तसेच आराम करण्यासाठी जागा देखील नाही. जिल्हा कामगार मंडळाने या समस्या तातडीने सोडवून नोंदणी प्रक्रिया सुलभ करावी आणि गरीब कामगारांचे हाल थांबवावेत अशी मागणी होतीये.